प्रबुद्ध भारत चॅरिटेबल ट्रस्ट वार्षिक श्रावस्ती बुद्ध विहाराचा लोकार्पण सोहळा नमस्कार तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे वारशीच्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये प्रबुद्ध भारत चॅरिटेबल ट्रस्टने एक आगळे वेगळे स्थान निर्माण केले आहे काही समविचारी मित्रांनी एकत्र येऊन या ट्रस्टची स्थापना केली वारशीच्या सांस्कृतिक क्षेत्रांमध्ये या ट्रस्टने मोलाची भर टाकलेली आहे वार्षिक बुद्ध विहार असा विचार मांडला गेला त्यातूनच तीन एकर जमिनीची खरेदी केली दोन हजार नऊ मध्ये या ट्रस्ट चे रजिस्ट्रेशन करण्यात आले आज ट्रस्टकडे कडे एक एकर जमीन असून याच जमिनीमध्ये संकल्पित बुद्ध विहार निर्माण केले जात आहे त्याचा पहिला भाग म्हणून तीस बाय तीस चे पत्र्याचे शेड उभा करण्यात आले आहे त्यामध्ये वैद्य मूर्ती स्थापन हॉल भिक्खू निवासस्थान व किचन अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे एक हजार नऊशे छप्पनवाला धर्मांतराच्या वेळी बाबासाहेब म्हणाले होते की माझे हे बुद्ध विहार नवयान आहे ठेवून श्रावस्ती विहार निर्माण केले जात आहे या विहारांमध्ये विद्यार्थ्यांसाठी अभ्यास केंद्र स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र विविध क्षेत्रातील व्यक्तींना वेगवेगळ्या पातळीवरचे प्रशिक्षण दिले जाईल गरीब बहुत करू विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह निर्माण करण्याचा ट्रस्टचा मानस आहे तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने श्रावस्ती बुद्ध विहाराचे लोकार्पण सुमेध नागसेन यांच्या हस्ते संपन्न होत आहे या कार्यक्रमासाठी बार्शी शहर व परिसरातील सर्व समाज बांधव यांनी उपस्थित राहावे असे आवाहन संस्थेचे अध्यक्ष माननीय कांबळे साहेब यांनी केले वनकार मध्ये ही माहिती दिली त्यावेळेस संस्थेचे खजिनदार प्राध्यापक शशिकांत गायकवाड सहसची प्राध्यापक अशोक वाघमारे रमेश गवळी सर जग गायकवाड बौद्धाचार्य दीपक कांबळे सुनील कांबळे नागनाथ सोनवणे भीमराव कदम सर पनकार अनिल खुने हे उपस्थित होते असे तेजस न्यूज चॅनेलच्या प्रतिनिधीशी बोलताना अध्यक्ष विष्णू कांबळे साहेब यांनी सांगितले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे या भूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तीन वेळा येऊन गेले दहा मे एकोणीसशे चोवीस रोजी बाबासाहेबांनी बार्शीमध्ये भाषण करून धर्मांतर नामांतर की देशांतर अशा प्रकारचं पहिल्यांदा सुतवाच केलं आणि आज या भूमीमध्ये किंवा या तालुक्यामध्ये बुद्धविहार नाही ही एक चिंतीची बाब होती त्यामुळं या शहरातल्या काही समविचारी मित्रांनी एकत्र होऊन दोन हजार आठ नऊ या वर्षी प्रबुद्ध भारत चॅरिटेबल ट्रस्टची स्थापना केली आणि त्याच वर्षी कुडवाडी रोडला चांडक पेट्रोल पंपाच्या पाठीमागं बुद्धविहारासाठी एक्केचाळीस गुंटी जमीन खरेदी केली आणि या सर्वांच्या सहकार्यानं आपण त्या भूमीमध्ये आज श्रावस्ती बुद्धविहार नावाचं विहार निर्माण केलेला आहे आणि के त्याचा लोकार्पण सोहळा दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी बुद्ध जयंतीच्या दिवशी आपण मोठ्या थाटापाटानं करत आहोत कारण धम्म चळवळ ही काळाची गरज आहे बुद्ध हा शांतीचा मार्ग दाखवणारे आहेत आणि ही चळवळ फार मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण व्हावी हो या उद्देशानं या चॅरिटेबल ट्रस्टच्या एकूण सदस्यांनी स्वतःच्या खर्चातून आत्ताचं जे विहार आहे ते निर्माण केलेलं आहे भविष्यामध्ये आम्हाला त्याचं मोठ्या स्वरूपात वास्तू निर्माण करायची आहे बौद्ध स्तूप निर्माण करायचं आहे आणि त्याच्यासाठी भविष्यामध्ये आम्ही लोकांचा सहभाग घेणार आहोत परंतु आता आपण बिनच्या दिवशी जो लोकार्पण सोहळा करत आहोत त्याच्यासाठी जवळजवळ दहा लाख रुपये खर्च करून आपण ते विहार त्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे त्या ठि त्या दिवशी आपण त्या ठिकाणी बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना बुद्धमत्ते सुमेधजी नागश यांचे शुभासने करणार आहोत त्याचबरोबर बार्शी शहरामध्ये चारशे बावीस या ठिकाणी जे बुद्ध विहार आहे तर म्हणजे बार्शी शहरामध्ये अशी होती तिथं कुठल्या स्वरूपाची चळवळ निर्माण झालेली होती धम्माच्या अनुषंगानं परंतु दोन वर्षापूर्वी चारशे बावीसला जे महानगर नगरपालिकेनं जे समाज मंदिर उभं केलेलं के आहे ते समाज मंदिर हे चळवळीतल्या लोकांनी ताब्यात घेतलं त्याची स्वच्छता करणं त्याची गाव करणं आणि तिथं पण फार मोठ्या प्रमाणात खर्च आंबेडसाहेबांनी केलेला आहे आणि बुद्ध जयंतीच्या दिवशी त्या ठिकाणी एक चाळीस हजाराची बुद्धमूर्ती आपण आणलेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून त्या दिवशी आपण चार वाजता रेल्वे मिरवणुकीनं त्या मूर्तीची प्रतिष्ठापना नालंदा बुद्धविहार या ठिकाणी आपण करणार आहोत त्या ठिकाणी ती मूर्ती पूज्य भेटे यांच्या यांच्यासोबत असते आपण ती मूर्तीची प्रतिष्ठापना करणार आहोत तेव्हा बार्शी शहर व तालुक्यातील सर्व नागरिकांना माझी विनंती राहील की श्रावस्ती बुद्धविहारचा लोकार्पण सोहळा सकाळी नऊ वाजता बुद्धगी दिल्या दिवशी आपण साजरा करत आहोत तेव्हा माझी विनंती आहे की आपण सर्वांनी या सोहळ्याला उपस्थित राहून त्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी त्याचबरोबर त्याच दिवशी चार वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ उपस्थित राहून या भव्य दिवे निघणाऱ्या मिरवणुकीमध्ये आपल्या सर्वांचा सहभाग अपेक्षित आहे मी आपल्याला सर्वांना विनंती करतो आणि थांबतो जय भेद जय भारत आज या ठिकाणी आपल्या पत्रकार आप बंधूंचं मी नालंदा बुद्ध विहार बारशी तसेच प्रबुद्ध चा, बारशीच्या वतीने आपल्या आप आप सर्वांचं स्वागत करतो या ठिकाणी आपण तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी हो भारतभूमीत जन्मलेले तथागत भगवान गौतम बुद्ध यांची दोन हजार पाचशे सत्याऐंशी जयंती साजरी करत आहोत या जयंतीच्या जे निमित्ताने बार्शी शहरामध्ये जे सामाजिक चळवळ आहे त्या सामाजिक चळवळीच्या माध्यमातून दोन ठिकाणी आपण विविध कार्यक्रम घेत आहोत ज्याच्यामध्ये नालंदा बुद्धविहार बार्शी हे जे चारशे बावीस या ठिकाणी आहे त्या ठिकाणी बुद्ध बुद्धीची प्रतिष्ठापना होणार आहे सायंकाळी चार वाजता मिरवणुकीच्या मार्गाने चारशे बावीसला आपण मूर्ती घेऊन जाणार आहोत आणि चारशे बावीस या ठिकाणी बुद्धविहारामध्ये आदरणीय बंदेजी सुभेजी नागसेन तगरभूमी ाशीव यांच्या हस्ते ह्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे आणि त्याच दिवशी सकाळी नऊ वाजता चांडक पेट्रोल पंप कुद्रवाडी रोड बार्शी या ठिकाणी त्याच्या जा पाठीमागाची जागा घेतलेली आहे प्रबोध्वार चारजीबा ट्रस्टच्या वतीने त्या एक एका जागेमध्ये सध्या आपण छोटंसं बुद्धविहार आणि बंदेजी निवासची व्यवस्था केलेली आहे त्या बुद्धविहाराचं आपण लोकार्पण सोहळा आपल्या नाग बंदे नागसेन यांच्या हस्ते सकाळी नऊ वाजता होणार आहे सकाळी नऊ वाजता काही धर्मदायी व्यक्ती जे आहेत आपल्याकडे मदत करणारे दान देणारे किंवा कार्यक्रमास सतत्याने प्रोत्साहन करणारे यांचा छोटे काही सत्कार करून पूज्य वंतेजी नागसेन यांचं दम्मदेशन होईल आणि दम्मदेशन झाल्यानंतरनं सकाळी साडे अकरा बारा वाजता आपल्याला त्या ठिकाणी भोजनदान देण्यात येणार आहे भगवान गौतम बुद्ध यांचं जे काही अन्न होतं त्याच्यामध्ये भारतीय पद्धतीनुसार खिरीला खूप महत्त्व आहे तर त्या दिवशी खीरदान हे आपण त्या ठिकाणी ठेवलेलं आहे सर्व बार्शीतील तमाम नागरिकांना बुद्धप्रेमी नागरिकांना मी याद्वारे विनंती करेन की श्रावस्ती बुद्धविहार चाणक्य पेट्रोल पंपाच्या पाठीमागे सकाळी नऊ वाजता ते बारा वाजेपर्यंत आणि नालंदा बुद्धविहार चारशे बावीस बार्शी या ठिकाणी जी काही मिरवणुकीच्या मार्गाने बुद्धांच्या मृत्यूची प्रतिष्ठापना होणार आहे त्या मिरवणुकीमध्ये संध्याकाळी चार वाजल्यापासून ते सायंकाळी सात वाजेपर्यंत आपण सर्वांनी पांढरे शुभ्र वस्त्र प्रदान करून त्या मिरवणुकीमध्ये आणि त्या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवा अशी मी नालंदा बुद्ध विहार तसेच श्रावस्ती बुद्ध विहार पारशी यांच्या वतीने आपणास सर्व नागरिकांना विनंती करत आहे धन्यवाद जय नमो नम आहे